महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीनं मिळवलेला ऐतिहासिक विजय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामुळे शक्य झाला, हे निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालंय. जुलै दोन हजार चोवीस मध्ये अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात सादर केलेल्या या योजनेनं महिलांमध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याची तरतूद करण्यात आली होती, ज्याचे पाच हप्ते एकूण सात हजार पाचशे रुपये निवडणुकीपूर्वीच त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. महायुतीच्या जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे पुन्हा सत्तेत आल्यास या योजनेअंतर्गत दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आले होते. यानंतरच्या निवडणुकीत महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागांवर बहुमत मिळाले. त्यामुळे महिलांना आता पुढील हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. विशेषतः हा हप्ता पंधराशे रुपये असेल की जाहीरनाम्यातील वचनानुसार एकवीसशे रुपये मिळतील, याकडे महिलांचं लक्ष लागलंय. महायुतीच्या वचनानंतर योजनेची सुधारित अंमलबजावणी अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यानंतर एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महाविकास आघाडीनं महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याचं वचन दिलं होतं, परंतु महिलांनी महायुती सरकारवर विश्वास ठेवला. या योजनेमुळेच बहुसंख्य मतदार महिलांनी महायुतीच्या बाजूनं कौल दिल्याचं निवडणूक निकालावरून स्पष्ट होत आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर योजनेच्या पुढील हप्त्याची घोषणा करण्यात येईल. एकवीस एप्रिल पासून सुधारित रक्कम लागू करण्याचा निर्णय होण्याची शक्यता असून याबाबतची अधिकृत घोषणा काही दिवसात अपेक्षित आहे. त्यामुळे पात्र महिलांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेची प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.